गडावर आपण पोहोचून गेलो आहे. हे पहा, हे भगवती मातेचं मंदिर आहे. तसेच समोरच्या बाजूवर सुद्धा आपला किल्ला आहे. पूर्ण खूप मोठा किल्ला आहे. सर्व किल्ला आपण आज एक्सप्लोअर करणार आहे. तर प्रथम आपण जाऊन येऊ आपल्या या भगवती मातेच्या मंदिरात. कोकणातील रत्नागिरी शहराला धार्मिक, सांस्कृतिक तसेच ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थान, सावरकर स्मारक, ऐतिहासिक पतित पावन मंदिर, विठ्ठल मंदिर, भाटेचा समुद्र किनारा, नारळ संशोधन केंद्र, मत्स्यालय, मांडवी जेट्टी यासारख्या ठिकाणांना भेट देण्यासाठी पर्यटकांची वर्षभर या ठिकाणी वर्दळ असते. या रत्नागिरी शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर सिंधुसागराच्या काठावर असलेल्या एका डोंगरावर रत्नदुर्ग किल्ला बांधण्यात आला आहे. किल्ल्याचा आकार साधारणपणे घोड्याच्या नालीसारखा असून याचा परिसर एकशे वीस एकरपेक्षा जास्त आहे भूभागावर पसरलेला आहे. किल्ल्याची रचना माची व बालेकिल्ला अशा दोन भागात विभागलेली आहे. याचा आपण थोडक्यात आता इतिहास जाणून घेऊया. रत्नदुर्गाची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली. सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी सतराशे नव्वद साली किल्ल्याची डागडुगी करून याला अधिक मजबूती आणली. सतराशे पंचावन्नमध्ये रत्नदुर्ग आंग्रे यांच्या ताब्यात होता, तर त्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली होता. एकोणीसशे पन्नासमध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती होऊन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या किल्ल्याची डागडुगी करण्यात आली. किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर समोरच सुबक बांधणीचे श्री भगवतीचे शिवकालीन मंदिर आहे. भगवती देवीचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर एका ठिकाणी चारी बाजूंनी भिंतींनी संरक्षित केलेली एक जागा आपल्याला दिसते. हाच तो तीन तोंडाचा भुयारी मार्ग. हा भुयारी मार्ग आज वापरात नसला तरी दीपगृहाकडून किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे येताना लागणाऱ्या तटबंदीतून या भुयाराचा शेवट खाली समुद्र किनाऱ्यावर ज्या ठिकाणी होतो तेथे असलेली एक प्रचंड गुहा स्पष्ट दिसते. या भिंतींनी संरक्षित केलेल्या तीन तोंडाच्या भुयारी मार्गापासून थोडे पुढे चालत गेले असता समुद्राचे मनोरम दर्शन घडवणारा एक बुरुज लागतो. या बुरुजाचे नाव रेडे बुरुज असून यावर एक स्तंभही उभारला आहे. किल्ल्याच्या एका बाजूला दीपगृह असून दीपगृहावरून संपूर्ण रत्नागिरी शहराचे तसेच समुद्राचे अत्यंत सुंदर दृश्य दिसते. किल्ल्यात एक लहान तळे व एक खोल विहीर आहे. रत्नागिरी शहरातून किल्ल्याकडे जाण्यासाठी रिक्षाची सोय असून रत्नागिरी शहराचा नजारा दीपगृहावरून बघण्यासाठी संध्याकाळी पाचच्या सुमारास गेल्यास तशी परवानगी मिळू शकते आपणाला. शहराच्या पश्चिमेला एक किलोमीटर अंतरावर सुमारे बाराशे अकरा मीटर लांब व नऊशे सतरा मीटर रुंद असणारा हा अवाढव्य किल्ला एकशे वीस एकरावर पसरला आहे. त्याच्या बालेकिल्ल्याला एकूण नऊ बुरुज असून संपूर्ण किल्ल्याला एकूण एकोणतीस बुरुज आहेत. किल्ला पेठ, बालेकिल्ला आणि दीपगृह अशा तीन विभागात विभागलेला आहे. किल्ल्याच्या तिन्ही बाजूंना समुद्र व एका बाजूला दीपगृह आहे. गडावर जाण्यासाठी आपणाला रत्नागिरी शहरातून डांबरी रस्ता आहे, तो अगदी भगवती मंदिराच्या पायथ्याला येऊन पोहोचतो व मन व तिथून पाच मिनिटात आपण मंदिरामध्ये पोहोचून जातो. मंदिराच्या खांबावर पशुपक्ष्यांची सुंदर शिल्पे कोरलेली असून खूपच सुंदर आपणाला नजारा या बालेकिल्ल्यावरून पाहण्यास येतो. बालेकिल्ला पाहण्यासाठी आपणाला साधारण अर्धा तास लागतो व तो पाहून झाल्यानंतर आपण दीपगृहाकडे जावे व दीपगृहाकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी आपणाला तटबंदी आहे, बुरुज आहे, तेही पाहता येतात. तसेच आपण ते पाहून झाल्यानंतर हनुमानाच्या मंदिरापाशी यावे. त्या ठिकाणी आपणाला गडावर येणारा मुख्य दरवाजा आहे व हनुमानरायाचे मंदिर आहे, ते आपण पाहावे. आपणाला संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी तीन ते चार तास हातात असतील तर व्यवस्थित आणि पूर्ण किल्ला पाहता येतो व हा किल्ला पाहून आपण रत्नागिरी शहरातील अनेक ऐतिहासिक वास्तू ज्या आहेत, थिबा पॅलेस किंवा लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थळ हेही आपण पाहू शकतो व हे सर्व पाहून आपण जाऊ शकतो. पूर्ण गड किल्ल्यावर आपण मुक्कामी जाऊ शकतो. पाहू संपूर्ण किल्ला आपणाला म्हणजे बालेकिल्ल्याचा भाग आहे तो आपण सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत पाहू शकतो.
सुंदर वाक्य लिहिण्यात आले आहे. हाही बुरुजच असणार. हा एक मारक्या बुरुज पाहायला भेटत आहे. सुंदर गड आहे, व्यवस्थित असा. ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला नॅचरल केव्ज आहे, परंतु त्याचं तोंड त्या बाजूला आहे, तेही जाऊन पाहू आपण. हा वेताळ बुरुज पाहून घेऊ. या टिळक्या बुरुजावर तो वाघ्या बुरुजापाशी हे पहा, हा आहे वाघ्या बुरुज. असा सरळ हा असा पूर्ण किल्ला आहे व आता आपण मुख्य बालेकिल्ला आहे ज्या खूप मोठा आहे. जे विहीर आहे त्या विहिरीमध्ये एक असं आपणाला छोटंसं केव्ज पाहायला भेटत आहे. ठिकाणी आलो आहे. हे पहा, खूप मोठी विहीर. मातेच्या मंदिरात आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण बाहेरूनच जे काय आहे ते दाखवू. किल्ले रत्नागिरी.
आता आपण बालेकिल्ला पाहिलेला आहे व आता आपण समुद्रातला गुहा व बाकीच्या किल्ल्याचा परिसर पाहणार आहे. कान्होजी आंग्रे यांच्या समाधीचा व्हिडिओ आपण अलिबागमधल्या समाधीचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तोही नक्की पहा.
चला,
या ठिकाणी हा मॅप आहे व याला आपल्याला फॉलो करायचा आहे. जसं जसं इथे लिहिलेलं आहे ते ते आपण पाहणार आहे.
त्या ठिकाणी ती नॅचरल केव्ज आहे, त्या ठिकाणी आपण जाण्याचा प्रयत्न करू. ती जो कडेलोट पॉईंट आहे त्या ठिकाणी पोहोचून गेलो. हे पहा, हा कडेलोट पॉईंट आहे, त्या ठिकाणी लाईट हाऊस आहे. हा असा खूप मोठा कडेलोट पॉईंट आहे. ही अशी पूर्ण वरपर्यंत तटबंदी असणारा खंड त्या काळी आता त्या ठिकाणी नॅचरल, परंतु त्या ठिकाणी पाणी आहे, आत नाही जाऊ शकत आपण. हे पहा, हे असं केव्ज आहे.
पण बालेकिल्ला पाहिला व खाली उतरून या बाजूला आलो आपण व येथे लाईट हाऊस पाहायला आलो होतो, पण नऊ तारखेपर्यंत लाईट हाऊस बंद आहे.
त्यामुळे आपण आता लाईट हाऊस न पाहता समोरच्या जो समोरचा भाग आहे त्या ठिकाणी जाणार आहे पाहण्यासाठी. आणि
तटबंदी आहे त्याच्यावरून रोड केले. बालेकिल्ला, खालची गुहा, लाईट हाऊस व कडेलोट पॉइंट पाहून आता आपण हनुमान मंदिर पाहायला आलेलो आहे.
चला, प्रथम आपण वरची तटबंदी पाहू व शेवट हनुमान मंदिर पाहू. ही अशी तटबंदी लांबपर्यंत गेलेली गेली आहे. या बुरुजापाशी येऊन पोचलो. या ठिकाणी पाहिलं तर एक दोन तीन चार पाच सहा सहा ठिकाणी आपल्याला झरोखे असे पाहायला भेटत आहेत. हो हो, या ठिकाणी पडकोटसुद्धा आपणाला असा दिसत आहे समोरच्या बाजूस. त्याही ठिकाणी जाऊ. हा एक महादरवाजा, असा एक दरवाजा आहे. या ठिकाणी रूम असावा त्या काळी, बुरुजाच्या ह्याच्यात रूम आहे. दिवसभराचा जो आपला थकवा होता तो गेला आहे, त्याच्यामुळं जैनमध्ये एक ऊर्जा आली आता.
बालेकिल्ला त्या ठिकाणी गोवा आहे त्या बाजूला, कडेलोट पॉईंट, लाईट हाऊस आणि लाईट हाऊसच्या समोरची ही अशी तटबंदी पूर्ण शेवटचा भाग आहे गडाचा हा. या शेवटच्या भागात आलो आहे आणि किल्ल्यातील हा भाग आपण या ठिकाणावरून पाहत आहे. खूपच सुंदर असं विहंगम दृश्य या ठिकाणावरून आपल्याला या बालेकिल्ल्याचे तसेच लाईट हाऊस, कडेलोट पॉईंट व हा पडकोटाचा भाग आहे. हा किल्ल्याचा संपूर्ण आपण अभ्यास केला आहे, व्यवस्थित अभ्यास केला आहे व अभ्यास करून आपण आपली गडफेरी या ठिकाणी संपत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी पाहिलं तर एक आपणाला चोर दरवाजा पण बोलू शकतो याला,
त्यामुळे उगाच खाली सांगतो.
चोर दरवाजा या. आपण आता या महादरवाजाच्या ठिकाणी आपण पोहोचत आहे. हनुमान मंदिर आपण पाहू शकतोय रत्नदुर्ग किल्ल्यातील दरवाजाची बाजू आहे हा. व आता हा पडकोटाचा भाग आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणापर्यंत जाऊन येऊ आपण. लाईट लावली आहे त्यामुळे काही अडचण येणार नाही. असा भाग आहे शेवट. पूर्ण अंधार पडला त्यामुळे व्यवस्थित येत नाही आता शूटिंग. समोर या ठिकाणी जर पाहिलं तर या अशा प्राचीन पायऱ्या या महादरवाजाच्या बाजूला गेलेल्या दिसत आहेत. आता रात्रीचे साडेसात वाजले. आपण आता गडाची फेरी थांबवू या ठिकाणी.